आपण घरी आल्याच्या नंतर आपल्या फ्रीजचा एक प्रॉब्लेम दिसला. अगोदर मी मित्राला फोन करून सांगितलं होतं, कारण तोच काम करते, जवळचा मित्र आहे, पण येतच नाही. आता काय करणार आहे. हे बघा, फ्रीजमध्ये पूर्ण बर्फ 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 साचत आहे. सकाळीच काढलाय वाटतं, पूर्ण बर्फ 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 आहे. तर आपण काय करू, त्याचा थर्मास्टर खराब झालेला आहे. तर थर्मास्टर तर आपल्याकडं नाही आहे. फ्रीज चालू आहे सध्या, आता बर्फ काढला, बंद होता. अरे वा वा वा, काहीच नाही, काहीच नाही. थर्मास्टरचा कॉईल वगैरे बाकी काय नाही त्याच्यात, भाजीपालाच राहील. आता आपण त्याला काय करणार आहे, याचं जे थर्मास्टर राहते, हे टी फ्रीजचं बटन आहे, हे थर्मास्टर आहे. आता हा तर आपल्याकडे अवेलेबल नाही आहे, पण आपल्याकडे सब झिरो अवेलेबल आहे, भरपूर प्रमाणात अवेलेबल आहे. तर आपण काय करू, आता याच्यातला एक सब झिरो घेऊ आणि एक सब झिरोवर आता मस्त त्याला सब झिरोवर ऑन ऑफ करून टाकू. डिजिटलमध्ये पण दिसेल आणि आपल्यासोबतच कट ऑन वगैरे होऊन जाते. 20 अँपिअरचा आहे मस्त, त्यामुळं काय विषय राहत नाही. याचा सेन्सर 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 हा हे त्याचं मग सेन्सर, आपलं टेम्परेचर वगैरे पण सेव्ह होणार, हे होणार. तर काय करणार, मित्र येत नाहीत, आपण आता त्याला बनवून तुम्हाला दाखवतो. थर्मास्टर ते बसवत होतो आपण इथून, येत आहे ना, हे इथून सब झिरो टाकत होतो डायरेक्ट खाली इथं येते ते, इथं सेन्सर टाकत होतो. ते इथं बघितलं आता, अरे बापरे, खूपच बर्फ बर्फ आहे. अरे वा वा, ठीक आहे, मी चालू पूर्ण रिपेअर केल्यानंतर दाखवतो. <laughs> आपला थर्मास्टर चालू झाला. याच्यामध्ये टायमिंग आहे, आपण आता पहिले टायमिंग कमी करून देऊ. 3 मिनिटाचा टाईम राहते, 0 मिनटं करून टाकतो आम्ही. 3 मिनिटाला 0. जसं मी टाईम कमी झाला तसं फ्रीज पण चालू झाला इकडं. आता त्याचं टेम्परेचर वगैरे बघू आपण. टेम्परेचर सध्या एकच दाखवतं, कारण थर्मास्टर आपण टाकला नाही आहे, बर्फच बर्फ आहे, ते जाऊन नाही राहिला. आपण काय करू, सेन्सरला फ्रीजमध्येच ठेवलं. आता एक काम करू आपण, नंतर त्याला काय करू, इथं मस्त भारी जागा बनवू आणि वायरिंग वगैरे व्यवस्थित करून टाकू. आता टेम्परेचर डाऊन झालं असेल. एक मिनटं, मी ते सेन्सर आतमध्ये टाकलं, टेम्परेचर डायरेक्ट एकवरती बघा. त्याच्यावर आपलं बंद पडलं पाहिजे. मी जवळपास त्याला आता 7वर टाकून देतो. सेट बटन टाकायचं आणि 7 तिथं सिलेक्ट करून टाकलं. हे बघा, फ्रीज बंद झालं. आता जेव्हा तो 60च्या वर जाईल तेव्हा ऑटोमॅटिकली फ्रीज चालू होऊन जाईल. त्याला आपण जागा टाकू आणि तयार करून टाकू. ठीक आहे, thank you, धन्यवाद.